नमस्कार, Nani's Goan Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. आज आमच्या किचनमध्ये दिवाळीसाठी एक खास पदार्थ बनतोय, ज्याच्याशिवाय दिवाळीचा फराळ अपूर्ण आहे, ते म्हणजे besanache ladu. besanache ladu बनवताना तुम्ही जर अचूक मेजरमेंट वापरलं तर तुमचे लाडू कधीच फसणार नाही. अगदी पहिल्या वेळी जरी बनवत असाल तरी लाडू अगदी परफेक्ट बनतील. सगळ्यात आधी मी हे पीठ कसं तयार केलं ते तुम्हाला सांगते. डाळ स्वच्छ धुवून एका सुती कपड्यावर रात्रभर फॅन खाली वाळत ठेवली आणि मग दुसऱ्या दिवशी मंद गॅसवर ही पंधरा ते वीस मिनिटं छान भाजून घेतली. कमी क्वांटिटी असेल तर तुम्ही घरीच हे पीठ तयार करू शकता, पण डाळ जास्त असल्यामुळे मी हे गिरणीवर दळून आणली. दळताना त्यांना सांगायचं की लाडू बनवण्यासाठी पीठ हवंय, मग ते व्यवस्थित जाडसर दळून देतात. साहित्य काय लागतं बघूया. इथे मी घेतलेलं आहे दोन कप बेसन, त्याच्याबरोबर अर्ध म्हणजे एक कप मी पिठी साखर घेतलेली आहे. एक कप साखर नाही, पाऊण कप साखर घेतली तर त्याची एक कप अशी पिठी साखर तयार होते. तुम्ही जर एक कप साखर घेतली तर त्याची सव्वा कप ते दीड कप पिठी साखर तयार होईल. मी ते बरोबर एक कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेच्या बरोबर अर्ध म्हणजे अर्धा कप मी ते साजूक तूप घेतलेलं आहे. तूप एकदम विरघळून पातळ करून नाही घ्यायचं, जसं नॉर्मल टेम्परेचरला तूप असतं तसंच आपल्याला घ्यायचं आहे. एक छोटा चमचा वेलची पावडर आणि थोडेसे पिस्ता घेतलेले आहेत वर गार्निशिंगसाठी. चला तर मग पुढच्या प्रोसेसला सुरू करूया. अशी एक जाड तळाची कढई घ्यायची, गॅस एकदम लो ठेवायचा आणि सगळ्यात सुरुवातीला आपण हे पीठ असंच थोडंसं भाजून घेणार आहोत. आपण डाळ अगोदरच भाजून घेतली होती, त्यामुळे आपल्याला हे पीठ भाजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. सुरुवातीची पाच ते सात मिनटं हे असंच मंद गॅसवर आपण भाजून घेऊया आणि मग याच्यात आपण तूप घालणार आहोत. आता जवळजवळ पाच मिनटं मी हे पीठ भाजते. त्याचा खमंग सुवास पण सुटलेला आहे आणि आपलं अर्ध भाजायचं काम झालेलं आहे. आता आपण जे तूप घेतलं होतं त्याच्यातले दोन चमचे याच्यात घालूया सुरुवातीला आणि आता व्यवस्थित हे भाजून घ्यायचं. दोन बॅचमध्ये आपण तूप घालणार आहोत, म्हणजे छान पीठ खमंग भाजून तयार होईल. भाजता भाजता या अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या. एक दोन दोन तीन मिनटं भाजून झाल्यानंतर हे राहिलेलं सगळं तूप मी घालते त्याच्यात. आणि आता मात्र आपल्याला इथून जराही न हलता हे सगळं कंटिन्युअसली भाजून घ्यायचं आहे.
एक दोन तीन मिनिटात हे सगळं तूप रिलीज व्हायला सुरू होईल, त्यामुळे आणखी तूप घालायची अजिबात घाई करायची नाही. एक दोन मिनटं फक्त वाट बघायची. आता तुम्ही बघू शकता बरोबर पंचवीस ते तीस मिनिटांनी हे तूप रिलीज व्हायला सुरू झालेलं आहे. दोन कप पिठासाठी हा अर्धा कप तूप एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आता याच्यावर थोडासा पाण्याचा हबका मारून घेऊया, म्हणजे पीठ छान फुलेल आणि लाडू खूप दाणेदार असे तयार होतील. आता पाण्याचा हबका मारून झाल्यावर फक्त एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. आता आपलं पीठ तयार आहे, गॅस बंद करते आणि हे एका परातीत काढून घेते. आणि हे असं पसरून ठेवायचं म्हणजे लगेच थंड होईल. आणि एकदम थंड झालं की आपण याच्यात साखर ॲड करणार आहोत. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याच्यात ॲड करूया साखरेची पावडर, थोडी थोडी ॲड करायची. अशी हातावर चोळून साखर पूर्णपणे या पिठात मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण इथे कमी जास्त पण करू शकता, काहीच हरकत नाही. अशी दोन्ही हातावर चोळून घेतल्यामुळे आपल्या हाताच्या उष्णतेने ती साखर छान याच्यात मिक्स होते. आता याच्यात वेलची पावडर मिक्स करते. आता हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता लाडू करायला सुरू करूया. असा एक मेजरमेंटसाठी चमचा घेते मी, म्हणजे सगळे एकाच साईजचे तयार होतील आपले लाडू. असे हातावर फिरवून घ्यायचे म्हणजे त्याच्यातलं तूप छान रिलीज होतं. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आपला लाडू तयार झालेला आहे.
तुम्हाला हवं असेल तर वरून पिस्ता लावा किंवा एखादी मनुका लावा. गरीब असो वा करोडपती, सर्वांच्या ताटात हा मानाने मिरवतो असा हा आपला बेसनाचा लाडू. मी दाखवलेलं अचूक माप वापरलं तर अगदी परफेक्ट असे टाळ्याला न चिकटणारे असे तुमचे लाडू तयार होतील. चला तर आत्ताच तयारीला लागा. डाळ भाजून करायचे नसतील तर बाजारात जे पीठ मिळतं त्याच्याही याच पद्धतीत तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. परत भेटू लवकरच. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.